नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, महाभारतमध्ये कर्णाची भूमिका बजावणारे पंकज धीर आपल्यात यापुढे नाहीत. वयाच्या अडुसष्टव्या वर्षी कर्करोगामुळे त्यांचे निधन झाले. महाभारत फेम या अभिनेत्याच्या निधनामुळे संपूर्ण कलाविश्वामध्ये शोककळा पसरली आहे. पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी त्यांनी शेवटचा श्वास घेतला. पंकज धीर केवळ एक हुशार अभिनेतेच नव्हे तर एक महान पती आणि वडील देखील होते. पंकज धीर यांच्या पत्नीचे नाव अनिता धीर आहे. यावेळी कुटुंबाला धक्का बसला आहे आणि प्रत्येकाच्या डोळ्यात पंकज यांच्यासाठी अश्रू आहेत. एकोणावीस ऑक्टोबर एकोणावीसशे शहात्तर रोजी पंकज आणि अनिताचे लग्न झाले. अनिता धीर देखील चित्रपटसृष्टीशी संबंधित आहे आणि त्या कॉस्ट्युम डिझायनर म्हणून ओळखले जातात. पंकज आणि अनिता यांना दोन मुले आहेत. मुलगा निकेतन धीर आणि मुलगी अनिता शाह. चित्रपटातील चमकदार आणि नकारात्मक भूमिकांसाठीही निकेतन यांना ओळखले जाते. अनिता भारतीय सिनेमात महत्त्वपूर्ण योगदानासाठी ओळखल्या जातात. तिने बऱ्याच मोठ्या प्रकल्पांमध्ये काम केले आहे, ज्यामुळे ती उद्योग विश्वातील अत्यंत प्रतिष्ठित व्यक्तिमत्व बनली आहे. पंकजची पत्नी अनिता धीर व्हिक्टोरिया नंबर दोनशे तीन, डायमंड आर फॉरेव्हर, बॉक्सर आणि इक्के पे इक्का यांसारख्या चित्रपटांशी संबंधित आहे. असे म्हटले जाते की पंकज यांनी स्वतःच्या सुनेची मुलाशी भेट करून दिली होती. चंद्रकांताच्या शिवदत्त ही भूमिका साकारणाऱ्या पंकजचा मुलगा निकेतन धीर त्यांच्या वडिलांसारखाच चित्रपट आणि टीव्ही कार्यक्रमांमध्ये बरेच नाव कमावत आहे. लोक त्याला नकारात्मक भूमिकेत खूप पसंती देतात. त्याची थांगबलीची भूमिका प्रेक्षकांना खूप आवडली. शाहरुख खान आणि दीपिका पादुकोणच्या चेन्नई एक्सप्रेसमधील खलनायकाच्या भूमिकेत निकेतन दिसला. पंकज धीर यांनी आपल्या मुलाला कृतिकाशी ओळख करून दिली होती. दोन हजार चौदा मध्ये पंकज धीर त्यांच्या पहिल्या दिग्दर्शित चित्रपटावर काम करत होते आणि कृतिका सेंगर या चित्रपटासाठी ऑडिशनसाठी आली होती. पंकजने तिला चित्रपटाच्या मुख्य भूमिकेसाठीच निवडले नाही तर कृतिकाला आपल्या मुलासाठी पंकज धीर यांनी निवडले. सन दोन हजार बावीस मध्ये निकेतन आणि कृतिका एका मुलीचे पालक बनले, ज्याचे त्यांनी देविका नाव ठेवले. पंकज धीर कर्करोगासारख्या धोकादायक आजाराने ग्रस्त होते. पंकज धीर यांची सून कृतिका सेंगर ही देखील लोकप्रिय अभिनेत्री आहे. ती टीव्ही विश्वातील कसम तेरे प्यार की या लोकप्रिय गाजलेल्या मालिकेतील मुख्य अभिनेत्री आहे. या मालिकेमुळे तिला प्रचंड लोकप्रियता मिळाली. तसेच ती अनेक लोकप्रिय मालिकांमध्ये देखील झळकली आहे. पंकज धीर यांची पत्नी आणि मुलगा आणि सून देखील अभिनय क्षेत्राशी जोडलेले आहेत. मात्र त्यांच्या निधनामुळे सिनेमा विश्वाला मोठा धक्का बसलेला आहे.